कोकणसाद लाईव्हच्या वारीच्या वाटा यात कालच्या भागात आपण वारी म्हणजे काय हे समजून घेतलं, पण वारकरी म्हणजे नेमकं कोण हे समजून घेणार आहोत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, वारकरी नेमकं कोणाला म्हणावं?
म्हणजे एक साधं म्हणजे वारी करणारा तो वारकरी असं आपल्याकडे म्हटलं जातं.
हं.
वारी करतो तो वारकरी. पण वारकरी ह्या शब्दाला एक विशेष अर्थ आहे. म्हणजे वारी करणारा म्हणजे आता पंढरपूरला अनेक लोक जातात, तर आपण पंढरपूरला जाणारी प्रत्येक व्यक्ती जी असते ती गळ्यामध्ये माळ घालते का? नाही घालत. आपण म्हणू शकतो पंढरीला सग जाणारे सगळे जे हौशे नवशे गवशे सगळे लोक येतात वारीमध्ये, वारीमध्ये पण येतात.
हं.
वारीमध्ये येणारे म्हणजे वारीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये माळ असते अशात ती गोष्ट नाही. म्हणजे जो पंढरीला जातो तो प्रत्येकजण माळकरी असत नाही.
हं.
पण माळ गळ्यामध्ये घालणं म्हणजे वारकरी होणं एवढाच अर्थ आहे का? एवढाच अर्थ नाही. ते त्याची प्री कंडिशन आपण म्हणू शकतो की माळ एक घालतो. माळ जी घालायची म्हणजे काय, ते मी व्रत स्वीकारलं. म्हणजे प्रत्येक माळकरी हा वारकरी असत नाही हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हं.
म्हणजे माळ घालणं ही काय आहे तर ही सुरुवात आहे. म्हणजे तुम्ही वारकरी धर्मामध्ये आलात, ही तुम्हाला इनिशिएशन झालं, म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं तुम्ही त्या अवस्थेत पोचला असं नाही. म्हणजे शाळेमध्ये दाखला घेतला म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युएट झाला असं नाही.
हं.
म्हणजे शाळेत तुम्ही दाखला घेतलात म्हणजे तुम्ही आतमध्ये त्याचा प्रवेश घेतला, त्याचा अर्थ असा आहे की माळ घातली. आता माळ घालणं ह्याचा एक म्हणजे आपल्याकडे माळ घालणं ही सुरुवात आहे त्याची. ती पद्धत काय आहे तर आपल्याला कुठलाही वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला माळ देऊ शकतो. जो माळकरी असतो त्याला दुसऱ्याला देऊ शकतो.
हं.
असं नाही की अमक्याच, म्हणजे लोक असं म्हणतात की आमची अमक्या फडाची वारी आहे, अमक्या महाराजांची वारी आहे. माळ जी असते ती पांडुरंगाची असते.
मग ते ज्याला वाटेल तो घालू शकतो.
हां, तो घालू शकतो.
हं.
माळ ही पांडुरंगाची,
हं.
माळ ही अमक्या फडाशी किंवा तमक्या फडाशी किंवा अमक्या असं गुरुची अशातली गोष्ट नाही.
हां.
मग काही लोक जे फळा परंपरेने जे फडकरी आहेत त्यांच्याकडनं माळा घेतात किंवा त्याच्या फळातल्या कुठल्याही आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीकडनं घेतली किंवा गावातल्या ज्येष्ठ व्यक्तीने जो माळकरी आहे त्याच्याकडनं माळ तुम्ही घेऊ शकता.
हां, हां.
माळ कोणीही वारकरी दुसऱ्याला देऊ शकतो. ही जी माळ आहे. आणि समजा आपल्याला असं वाटतं म्हणजे आपण म्हणतो की माळ मला घातली म्हणजे मी त्याला गुरु मानला असं काही लोक म्हणतात.
हां. अच्छा.
म्हणजे दुसऱ्या भाषेत म्हणायचं झालं तर माळ घेणं, माळ ही पांडुरंगाची आहे. म्हणजे लग्नामध्ये जसं पुरोहित असतो ना,
हं.
तुमचं लग्न जे आहे नवरा बायकोचं एकामेकाबरोबर लग्न लागलं, त्याच्यामध्ये पुरोहित जो आहे त्याचं जे काम आहे ना तेवढंच माळ देणाऱ्याचं काम आहे.
<chuckles>
पांडुरंगाशी तुमचं नातं जोडून द्यायचं आहे.
हो.
म्हणजे असं म्हटलं म्हणू शकतो आपण की ही माळ ही पांडुरंगाचं मंगळसूत्र आहे.
हं.
म्हणून ती माळ देणारा तो आहे. मग ते त्याला गुरुत्व दिल्यामुळे काय व्हायला लागलं की मग माळ दिल्यानंतर तो ज्याच्याकडनं आपण ती माळ घेतली त्या माणसाचं जर आचरण बिघडलं तर काय, तर मग आपला गुरुद्रोह होईल काय, किंवा आपल्याला असं वाटेल काय हे बरोबर नाही झालं, मग त्याच्याऐवजी काय करता येऊ शकेल, ह्याचा विचार आपल्याकडे काही लोकांनी केला. एक मोठं नाव म्हणजे विष्णुबुवा जोग, त्यांना जोग महाराज म्हणून प्रसिद्ध आहे.
हं.
जे दांडेकर, मामासाहेब दांडेकर, बंकटस्वामी, इगतपुरीकर
हं.
अशा मोठ्या लोकांचे गुरु होते. म्हणजे ह्या स मारुतीबाबा गुरव ह्या सगळ्यांनी जोग महाराजांकडनं माळ घेतली, वारकरी झाले ते. जोग महाराज ह्या त्यांच्या सगळ्यांचे गुरु. वारकरी शिक्षण संस्था ज्यांनी स्थापन केली त्यांच्या नावाने आज वारकरी शिक्षण संस्था आहे आळंदीमध्ये, जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था म्हणतात. लक्षावधी वारकरी त्यांनी केले जोग महाराजांनी.
हं.
हे जोग महाराज जे होते त्या जोग महाराजांनी स्वतः माळ कशी घेतली, तर ते आळंदीला गेले, ज्ञानेश्वर माऊलींना त्यांनी नमस्कार केला त्यांच्या समाधीला, आणि त्या समाधीवरती तुळशीची माळ ठेवली स्वतः आणि ती माळ गळ्यामध्ये घातली. मला कोणी माळ दिली? माऊलीने दिली, मला इतर गुरूंची गरज नाही. हे जे आहे हे माळ घेण्याची सुरुवात झाली.
हं.
आणि माळ घेणं हे काय आहे, तर माळ घेण्यामध्ये भावना आहे.
हं.
माळ ही तुळशीची असते आणि तुळस ही भगवंताला प्रिय आहे असं सांगितलेलं आहे. कृष्णाला तुळस प्रिय आहे. ही तुळशीची माळ म्हणजे काय, तुळशीच्या माळेचा अर्थ काय आहे? तुळशीच्या मनाची असते म्हणजे काय, तर आपल्याकडे बघ आपण असं म्हणतो की एखादी गोष्ट अर्पण करताना तुळशीपत्र ठेवणं, त्याने त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवलं असं आपण म्हणतो, म्हणजे काय, त्याच्यावरचा अधिकार सोडला, तो अधिकार त्याला दिला.
हो, हो.
किंवा एखाद्याला दान द्यायचं असताना तुळशीपत्र घेऊन पाणी सोडतात,
हं.
तुळशीचं पाणी घालून तुळशीपत्र सोडणं घालणं म्हणजे काय, तर त्याला अर्पण करणं. तसं ह्या देहावरती मी तुळशीपत्र ठेवलं, ह्या देहावरती मी तुळशीची माळ धारण केली म्हणजे काय, ह्याच्यावरचा माझा अधिकार मी सोडला, कोणाला अर्पण केला, पांडुरंगाला अर्पण केला.
हो.
म्हणजे माळ घेण्याचा अर्थ असा आहे की आजपासून हा देह पांडुरंगाचा झाला, म्हणजे मग माझं वर्तन जे आहे ते त्या देवाला आवडेल असं मी ठेवलं पाहिजे. म्हणजे मग काय आचकट विचकट खाता कामा नये किंवा कुठलंही व्यसन करता येत कामा नये.
ते महत्वाचं.
त्यामुळे लक्षावधी लोक ह्या संप्रदायामध्ये येऊन व्यसनापासून दूर राहिलेले आहेत.
हं.
एवढं तरी मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हं.
तर कितीतरी लोकांनी व्यसनं सोडली माळ घातल्यानंतर.
हां.
असं झालंय कारण काय, ती जी भावना आहे की ही माळ घातल्यानंतर मी ते करायचं नाही, मग माळ घालणाऱ्या माणसाने नेहमी सत्यच बोललं पाहिजे, खोटं बोलता कामा नये, दुसऱ्याला फसवता कामा नये. म्हणजे जसं भगव्या वेशाबद्दल आपल्याकडे आहे ना की भगवा वेश घातल्यानंतर त्या माणसाबद्दल आदर करणं, त्या त्यागाची मूर्ती म्हणून आम्ही त्याच्याकडे बघणार.
बरोबर.
तसं माळ घातल्यानंतर हा माळकरी आहे म्हणजे तो खोटं बोलणार नाही, तो व्यवहारात फसवणार नाही.
हं. हं.
ही जी भावना आहे ही भावना महत्त्वाची आहे. आता ती कमी होत चालली दुर्दैवाने, कारण माळ घालणं म्हणजे काय हे जर कळलं नाही आपल्याला, म्हणजे माझा आचार शुद्ध ठेवणं, मी त्याप्रमाणे वर्तन करणं, हे म्हणजे माळ घालणं, म्हणजे वारकरी होणं. वारकरी होणं म्हणजे हे सगळे नियम आपल्या मनामध्ये ठेवणं. म्हणजे काय नियम म्हणजे काय वेगळे आहेत अशातली गोष्ट नाही. शुद्ध आचाराचे जे नियम आहेत ते पाळणं, जास्तीत जास्त नम्र होणं, जास्तीत जास्त अहंकाराचं विसर्जन करणं. एकूणच आपण ज्याला अध्यात्म अध्यात्म म्हणतो ना ते काय आहे तर अहंकार विसर्जनाची साधना म्हणजे अध्यात्म, आणि सद्गुणांचं संवर्धन म्हणजे अध्यात्म. हे करत राहणं हेच माळ घेणं आहे असं आपण म्हणू शकतो. हे हा वारकरी. म्हणून वारीचा वारकरी म्हणजे कोण हे सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी एकाच ठिकाणी असं म्हटलंय की तो कोण, काया वाचा मने जीवे सर्वस्वी उदार बाप रखुमा देवीवर विठ्ठलाचा वारी कर.
हं.
काया वाचा मन आणि जीव या सगळ्यांना जो उदार झालेला आहे, त्याने सगळं सोडून दिलेलं आहे, त्याच्यावर ते अधिकार सोडून दिला आहे, तो विठ्ठलाचा वारकरी आहे.
बरोबर. हं.
इथं बघ शब्द पंढरीचा नाही आला, विठ्ठलाचा वारीकरी असं म्हटलंय. तो विठ्ठलाचा वारीकरी आहे म्हणजे वारकऱ्याचा नाता थेट पांडुरंगाशी आहे.
हं.
म्हणून म्हटलं की ह्या संप्रदायामध्ये मध्यस्थाची आवश्यकता नाही, मध्यस्थ सगळीकडे नाकारलाय. माळ घातल्याबरोबर माझं थेट लग्न लागलं ना त्याच्याशी. आता लग्न लाग नवरा बायकोचं लग्न लावल्यानंतर मध्यस्थाची आवश्यकता काय आहे? त्या भटजीने दूर व्हायला पाहिजे त्या दोघांचं लग्न झाल्यानंतर. तसं माझं पांडुरंगाबरोबर एकदा लग्न लागलं म्हणजे त्याचं माझं नातं तयार झाल्यानंतर मला इतर मध्यस्थाची आवश्यकता नाही. हे नातं स्वीकारणं म्हणजे वारकरी होणं. वारकरी होणं म्हणजे हा सगळा आच अशा प्रकारचा आचार ठेवणं म्हणजे वारकरी होणं. एकामेकाशी वागताना कसं वागायचं तर वारकऱ्यांनी असं वागलं पाहिजे. त्याच्या म्हणजे तो आदर्श ठेवून लोक तुमचा आदर्श मानतात त्या पद्धतीने तुम्ही वागलं पाहिजे. हा जो आहे वारकरी, त्यामुळे आपल्या समाजामध्ये ह्या वारकरी संप्रदायामध्ये कित्येक लोक बदललेले दिसतात.
हं.
समाजामध्ये लोक बदललेले दिसतात, गावातले लोक बदललेले दिसतात. जो ह्याचा गंभीरपणे विचार करतो वारकरी होण्याचा आणि वार घेतो तो माणूस ह्याचा सगळा विचार करत असतो आणि त्याच्यातनं त्याच्यामध्ये जीवनामध्ये परिवर्तन होतं, आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन होतं. त्याला दिसतात ना आपण हे सगळे संत मानतो, कोण आहे ते संत, त्याचा तो विचार करायला लागतो. मग त्यांच्यासारखे गुण आपल्यामध्ये यावेत असा आपण विचार करायला लागतो आणि मग त्याच्यामधनं परिवर्तन होतं. हा वारकरी आहे. आणि ह्याचा संप्रदाय म्हणजे अध्यात्म हे आपल्या जीवनापासून वेगळं नाही.
हं.
सगळ्या वारकरी संप्रदायाचं महत्त्व काय, आपल्या जीवनापासून अध्यात्म त्यांनी वेगळं केलेलं नाही. नित्यनियम आपण कसं वागतोय ते म्हणजे अध्यात्म आहे. आणि ते वागणं म्हणजे वारकरी होणं. म्हणजे टिळा घाल लावणं, माळ घालणं ह्या गोष्टी दुय्यम आहेत. म्हणजे ह्या सगळ्या बाह्यवेश आहेत आणि त्याला महत्त्व दिलेलं नाही, त्याला महत्त्व दिलेलं नाही. तो ड्रेस कोड असेल, पण ड्रेस कोड असला म्हणजे समजा एखाद्या माणसाने मिलिटरीचा ड्रेस कोड मिलिटरीमध्ये घेतल्यानंतर मिलिटरीचा ड्रेस कोड झाला पाहिजे, घातला पाहिजे, बरोबर आहे इनिशियल स्टेजमध्ये.
बरोबर.
पण तो ड्रेस कोड घातला, त्याने तो ड्रेस घातला म्हणजे तो सैनिक झाला का? सैनिक होण्यासाठी ते धैर्य पाहिजे, सैन्य हो सैनिक होण्यासाठी जी बाकीची सगळी शरीराची क्षमता पाहिजे ती असली तरच तो सैनिक होईल ना. नाहीतर तुकोबाने वर्णन केल्यासारखं ढाल तलवारे गुंतले हे कर म्हणून त्याने एका माणसाचं वर्णन केलं. एक माणूस म्हणालेला की जबरदस्तीने त्याला घोड्यावरती बसवला, त्याला कपडे घातले, त्याच्या हातामध्ये तलवार दिली, त्यांनी ढाल पाठीमागे ढाल घेतली. तो म्हणायला लागला की याचं मला वजन होतंय, ह्याच्यामुळे माझा हात गुंतलाय, मी कसा येलो, मला लढायचं आहे परंतु माझा ह्याचं वजन होतंय, म्हणजे त्याच्या संरक्षणासाठी हे दिलेलं आहे. परंतु त्याचं जर वजन व्हायला लागलं तर तो त्याचा काय उपयोग आहे. तसा बाह्यवेश तुम्ही काही घातलात म्हणून त्यामुळे म्हणजे त्याच्या गळा माळ असो नसो, तुकोबा म्हणतात की तो कसा वागतो, त्याचं आचरण वारकऱ्याचं आहे का, हे महत्त्वाचं आहे. म्हणून ते आचरण जर आपलं त्याच्या स्वरूपाचं असेल तर मग आपल्यामध्ये बदल व्हायला लागतो. म्हणजे समजा आता काही लोक व्यसनाच्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर बाहेर पडण्याचा तुम्ही प्रयत्न करताय काय, लगेच दुसऱ्या दिवशी व्यसनातनं बाहेर पडत असं नाही. पण माळकरी जर व्हायचं असेल, मला वारकरीपर्यंत जर वाटचाल करायची असेल तर मी त्याच्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर.
हे जर आपण केलं तर मग निश्चितच आपण वारकरी होऊ शकतो. आणि अशा स्वरूपाचा वारकरी हा उपयोगी आहे. अशा वारकऱ्यांची मला संगती पाहिजे असं संत म्हणतात. ते माझे जीवलग आहेत असं ते म्हणतात आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
हा त्याच्यामधला आशय आहे.
केवळ बाह्य रूप सजवून उपयोगाचा नाही आहे, तर ते गुण आपल्या आतमध्ये असणं गरजेचं आहे आणि आपली तशी वागणूक असणं गरजेचं आहे, तरच तो वारकरी होतो. सर, खूप छान पद्धतीनं समजवून सांगितलं की वारकरी हां.
आणि एक तुला गमतीदार सांगतो. माझे वडील वारकरी होते, वारकरी संप्रदाय, ते एक वेगळाच गमतीदार गोष्ट सांगायची.
हं.
ते म्हणाले दोन गोष्टी आपण वारकऱ्यामध्ये शब्दामध्ये येतात. एक म्हणजे ज्याची वाक खरी तो वारकरी, म्हणजे जो खरं बोलतो, ज्याची वाचा खरी आहे तो वारकरी.
हं.
आणि ते दुसरं असं म्हणायचे की वारीला जाऊन ह्याचा विचार करा की यावर्षी मी काय वारलं. वारणं म्हणजे नाहीसं करणं, म्हणजे काम क्रोध हे जे षडविकार आहे त्याच्यापैकी काय वारलं, माझा कामविकार कमी झाला आहे, क्रोध कमी झाला आहे, लोभ कमी झाला आहे, हे माझ्या मनातले विकार काय कमी झाले, मी काय वारलं, ह्याचा विचार करणं म्हणजे वारकरी.
बरोबर.
अशा प्रकारे वारकरीची ती वेगळी फोड करायचे, परंतु ती गमतीदार फोड म्हणून मी तुला सांगितलं, पण ह्याचा विचार करणं हे खूप आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा आपले आभार. तर आता आपण इथंच थांबूया. पाहत रहा कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा.